एस के टायर सीएट शॉपी सीएट टायरशी अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेर मध्ये सर्व कंपन्यांच्या दुचाकी चारचाकी ट्रॅक्टर ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा टायर रिप्लेसमेंट टीपीएमएस सपोर्ट रन फ्लॅट आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी तेव्हा आजच भेट द्या एस केवरा सर्व्हिस स्टेशन समोर संगमनेर खुर तालुका संगमनेर प्रोपराळ संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा लक्षवेधी सहा श्री किरण लक्ष्यवेधी क्रमांक सहा अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय दत्तात्रय कवटे हा अकोले तालुक्यातील घोटी गावचा तरुण सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे योगेशवाडीमध्ये कुक्कुटपालनावरती काम करत होता तो वयाच्या तेरा वर्षापासूनच त्याला शिक्षण त्याच सातवी आठवी असेल आणि त्या तेरा वर्षाचा तरुण असतानाच आपलं मुलगा असतानाच त्याला तासगावला नेण्यात आलं त्याची त्यावेळेला तो बालमजूर म्हणूनच गेला आणि त्याला काही आमिष दाखवण्यात आली की बाबा तुला कुक्कुटपालनावर काय कुक्कुटपालन बांधून देतो तुला नंतर मालक बनवतो आणि त्या तेव्हापासून त्यानं या आदिवासी तरुणानं त्याचं घर सोडलं आणि आता दोन तीन महिन्यापूर्वी चौदा मार्च दोन हजार पंचवीसला त्याचा संशयास्पद मृत्यू झाला आहे तर या निमित्तानं ती त्याची जे शवविच्छेदन झालं त्यावेळेला घरचे कुणी नव्हते त्याची बॉडी पोचवण्यासाठी जो कोणी सचिन साळुंके म्हणून आहे तो कुणीच आला नाही आणि आतापर्यंत त्यांच्या घरच्याला भेटले नाही तर त्यांचे घरची एक आई आहे गरीब कुटुंब आहे आदिवासी कुटुंब आहे आणि ते गावामध्ये गावामध्ये उपोषण उपोषण त्यांनी गावामध्ये चालू केलंय दहा बारा दिवस झालं उपोषण झाले तर माझी या निमित्तानं स्पेसिफिक तीन प्रश्न आहे की त्याचा जो मृत्यू झाला आहे संशयास्पद त्याच्या मागचं कारण काय आहे आणि जे दोषी आहेत त्यांची विशेष पथकामार्फत चौकशी होणार का आणि ती चौकशी होऊन जो कोणी दोषी सिद्ध होईल किंवा सी आय डी चौकशी होणार का आणि जो दोषी सिद्ध होईल त्याच्यावरती लवकरात लवकर किती दिवसामध्ये कारवाई होईल आणि तिसरा प्रश्न आहे की त्याची आई आणि गावकरी ज्या घोटी गावात अकोले तालुक्यात उपोषणाला बसले तर त्याच्यासाठी उपोषण सोडवण्यासाठी सरकारी यंत्रणा जाणार का सन्मान्य सदस्य किरण लहानटे यांनी अकोले तालुक्यातील घोटी येथे श्री दत्तात्रय कवटे यांच्या शेतामध्ये नाही या व्यक्तीने सचिन साळुंके यांच्या शेतामध्ये जो काम करत होता त्याचा मृतदेह त्या ठिकाणी आढळून आला आणि हे होत असताना असं लक्षात आलं की त्या ठिकाणी नातेवाईकांनी पहिले त्याची बॉडी घेतली नव्हती नंतर त्यांची देखील त्या ते ठिकाणी त्यांना सुपूर्द करण्यात आली घटनास्थळीचा संपूर्ण पंचनामा करण्यात आला वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालय तासगाव यांनी सवविच्छेदन करून त्या ठिकाणी ॲडव्हान्स सर्टिफिकेटसह मयताच्या नाते नातेवाईकाच्या ताब्यात तेव्हा बॉडी दिली हे सर्व करत असताना त्याच्या हाताच्या मनगटावर देखील काही जखमा त्या ठिकाणी आढळल्या होत्या परंतु मध्ये जेव्हा आपण डिटेलमध्ये याच्यामध्ये गेलो पन, तर असं लक्षात आलं की पोस्टमॉर्टमने हे दिलं की त्यांनी गळफास लावून त्या ठिकाणी आत्महत्या केली आपल्या दोन पण तशीच आहे गळफास लावून आणि पोस्टमार्टम मध्ये पण गळफास लावून आत्महत्या केली हे त्या ठिकाणी पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला याच्या आधी त्यांनी गळफास लावून घ्यायच्या आधी पुन्हा एकदा चौदा तारखेला त्या ठिकाणी स्वतः एक आ, माशा मारण्याचं औषध प्राशन केलं होतं आणि याच्या आधी त्यांनी एक आठवड्यात अटेम्प्ट केला होता म्हणून के आता सद्यस्थितीमध्ये कोणी त्या ठिकाणी दोषी आढळून आलेलं नाही माझा असा प्रश्न आहे की त्यानं सुसाईड अटेम्प्ट दोनदा तीनदा दिले तर त्याच्या मागचं कारण काय कारण तो तेरा वर्षाचा असताना बालमजूर म्हणून त्या कुक्कुटपालनाचा जो साळुंके कोण आहे त्याच्याकडे काम करत होता इतके दिवस पंधरा वर्ष तिथे राहिला आणि मग अचानक त्याच्यावरती ही वेळ का आली तर त्याची सखोल चौकशी आपण करणार का सदस्यांचा आग्रह लक्षात घेता पुन्हा एकदा सखोल चौकशी करण्यात आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय तर काळजी करू नका कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झाले अॅजिलस डायग्नोस्टिक्स साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये मध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्त चाचणी फक्त तेवीसशे रुपयात भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये ॲलर्जी टेस्ट थायरॉइड टेस्ट कॅन्सर मार्कर तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस कृष्णा प्राईड पहिला मजला जठार हॉस्पिटल जवळ ताजनेमाळा संगमने संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ